Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat म्हणजे काही हजारांची लोकसंख्या असणारं शहर, पण इथल्या पर्यटन वाढीमुळे उपलब्ध सोयी सुविधांवर ताण पडायला लागला. फक्त शनिवारी आणि रविवारी दिसणारी ट्रॅफिक आठवड्याचे सातही दिवस सर्वांच्या सवयीची बनली. त्यात बेशिस्त वाहनचालक आणि बाजारपेठांमध्ये उलटसुलट वाहनं टाकणाऱ्यांची दादागिरी वाढली. सामान्य नागरिकांनी आता किती त्रास सहन करावा, म्हणून अखेर वारंवार ही समस्या आमदार Mahendra Thorve यांच्यासमोर मांडण्यात आली. सामान्य नागरिकांना त्रास होऊन सुद्धा प्रशासन दुर्लक्ष करतंय, मग सरकारी अधिकारी करतायत काय, असा प्रश्न विचारत आमदार Mahendra Thorve यांनी एक बैठक आयोजित केली. karjatच्या प्रशासकीय भवनात सर्व विभागातील अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक या समस्यांवर केंद्रित करण्यात आली. कामचुकार अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढत आमदार Mahendra Thorve यांनी सर्व समस्या त्वरित सोडवण्याचे आदेश दिले. karjat शहरातील महत्त्वाचा चौक म्हणजे चार फाटा. या भागात अनेक जणांच्या पाठपुराव्यानं रात्री अपघात होऊ नयेत म्हणून रात्रीचाही दिवस करणारा हायमास्ट लाईट बसवण्यात आला आणि कालांतरानं तो बंद पडला. MSRDCचे अधिकारी या बंद पडलेल्या हायमास्टची डागडुजी करण्याऐवजी दुर्लक्ष करत होते, म्हणून हा हायमास्ट karjat नगरपालिकेच्या ताब्यात देण्यात यावा, त्याची संपूर्ण जबाबदारी नगरपालिका घेईल आणि तो चालू स्थितीत राहील अशी जबाबदारी मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांनी घेतली. पण नेहमीप्रमाणेच MSRDCच्या अधिकाऱ्यांनी दिरंगाई करत अखेर हायमास्टची जबाबदारी पुढे ढकलली. काही दिवसांपूर्वीच नगरपालिकेच्या माध्यमातून या हायमास्टची दुरुस्ती करण्यात आली आणि तो चालू स्थितीत पूर्ववत करण्यात आला. चार फाटा ते श्रीरामपूल या मुख्य रस्त्यावर होणारी ट्रॅफिकची समस्या सोडवण्याच्या दिशेनं प्रयत्न सुरू झाले आणि रबरी स्टॅम्प लावून अखेर ट्रॅफिकला शिस्त आली. छत्रपती संभाजी महाराज स्मारकाजवळ ट्रॅफिकला सर्कल मारणं कंपल्सरी झालं आणि बेशिस्त वाहन चालकांना चाप बसला. शहरात होणारी नो एंट्री थांबवण्यासाठी टायर किलरचा प्रस्ताव आमदार Mahendra Thorve यांनी मांडला. त्यावर सुद्धा लवकरच काम सुरू होणार असल्याचं चित्र आहे. मुख्य रस्त्यावरचे खड्डे सुद्धा येत्या काही दिवसात भरले जाणार आहेत. प्रचंड पावसात रस्त्यांची झालेली चाळण आणि नागरिकांनी सहन केलेल्या समस्या यावर आमदार Mahendra Thorve यांच्या माध्यमातून दिलासा मिळणार असल्याचं चित्र आहे. येत्या काही दिवसात खड्डे सुद्धा भरले जाणार असून त्यावर परमनंट सोल्युशन निघणार असल्याची माहिती संकेत भासे यांनी दिली. karjatमध्ये होत असणाऱ्या सुधारणा थोड्या लेट असल्या तरी कामचुकार अधिकाऱ्यांना वठणीवर आणून आमदार Mahendra Thorve जोरानं कामाला लागलेले आहेत, एवढं मात्र नक्की.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.